तुम्ही अजून गेले नाही का?
कुठं?
अहो जरा जायचं, जरा बाहेर जरा फेरफटका मारायचा, ते काय नाही.
काय पाऊस चाललाय बाहेर, सारा वल्लाय चिखल आहे, काय करायचं चिखला जाऊ?
कुठं काय चिखल, चांगलं ऊन पडलं खडखडीत.
हा ऊन पडलंय, तुला जायचं जाय कुठं?
नुसतं घरातून यांचं पाय निघत नाही बघावं तेव्हा. जरा जायचं ना जरा बाहेर हिंडायला.
मला नाही हिंडत बाहेर, हात पाय थकले.
हातपाय थकले?
हा जाम झाले पक्का. काय
हातपाय थकले हेच तर मला माहिती नव्हतं ना अगोदर.
काय
कुठं काय मग डॉक्टरकडे जाऊन ये ना.
आता एवढ्या याच्या वल्ल्यात कुठं जाऊ?
अहो पण वल असणारच ना, निसर्गाचा पाऊस तर पडणारच ना, तर पाणी कुठून पिणार?
जाईल संध्याकाळी जाईल, संध्याकाळी. नको वटवट लावू, वटवट टाका लावू,
संध्याकाळी नाही, तुम्ही आत्ताच जा. हे बघा संध्याकाळी ना तुम्ही परत मला ना झोपू देत नाही, परत हे दुखतंय ते दुखतंय, हात दाब पाय दाब कंबर दाब, ते मी करत बसणार नाही.
दात पाणी दवाले. हा
जाऊन डॉक्टरकडे जाऊन.
ते जड बाबा डोक्याला लाव.
काय झेंडूबाम?
हा
नाही नाही, मी काय आणणार नाही, तुम्ही जाऊन इंजेक्शन घेऊन या. जा जा जा, जाऊन या.
मला नाही मारायचं दे तरी.
मला एक समजत नाही, तुम्हाला एक दिवसाआड तुम्ही कामाला जाता, तुम्हाला कामाला जायचा कंटाळा असतो, तुम्हाला प्रत्येक वेळेला हे दुख ते दुख, तुम्हाला होते तरी काय नक्की? हा
मला सगळं दुखत आहे, मग आता काय काय सांगू तुला, सांग
अहो तेच ना, वयानुसार तर दुखणारच ना.
मग आता.
मीच इथे पस्तावले.
हा फसतावली?
काय पस्तावलं म्हणजे काम काम करून मला पस्तावा येतो ना, थकते ना मी पण.
मग घरातलं काम करावंच लागेल ना तुला. मग तुला काय बसायला आणलं का मी?
हो घरातलं काम. तेच ना. जा मग मी काय म्हणत होते, तेल संपलं तेवढं तरी घेऊन या.
हा आणू आणू,
आणू आणू म्हणजे?
तो हे चालवलं सगळं, तेल आणा, साखर आणा, शेंगदाणे आणा, भाजीपाला आणा, मग काय काय खाऊ खाऊ गुराळा घातला
अहो मग मी घरातलं करू की बाहेरचं करू मग?
तुझा आणायला.
हा काय माणूस आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी मीच करायच्या का?
हा तूच कर आता.
अजून म्हातारपण तर लय लांब आहे, आतापासून मला सगळं तुमचं करावं लागतंय.
काय केलं तो मावाला? काय केलं मावाला?
काय काय केलं म्हणजे?
हा
हे घरामध्ये 4 वेळा करून कोण काय खायला घालतं तुम्हाला?
मग उपकार करते का तू?
हा उपकार नाही करत ना मी, उपकार करत नाही मी.
हा
बसाल उपाशी मी गेल्यावर.
हा तू नाही जायच्यावर, मी जाईल तो आधी.
हो ते तर मला पण माहिती आहे.
आणि मग
आत्ताच का जाईना.
हा ना आता जाऊ का?
हा आत्ताच जावा आणि तेल घेऊन या असं म्हणते मी.
हा ना
हो जावा, तोपर्यंत मी कपड्यांच्या वगैरे घड्या घालते.
हा घाल घाल, काय लगेच ताण नाही गेला तो पोटाला लगेच.
आता बडबडच करणार आहे की जाणार आहे?
कुठं जाते?
जावा तेल घेऊन या 1 किलो 1 लिटर, आणि फोन पे टाकते मी तुम्हाला, माझ्याकडे आता कॅश नाही.
आणि दे पैसे, चल पैसे दे, नको ते करू.
अहो, कुठून देणार पैसे मी?
आणि मग
हा एक तर कामाला एक तर जायचं तुमचं नाव नसतं आणि त्याच्यामध्ये वरून माझ्याकडे पैसे मागता, मी काय कामाला जाते काय?
मग तो का द्यायला राहते ते पाय.
नाही नाही, आता माझ्याकडे काय कॅश नाही, जाऊन तुम्ही घेऊन या.
हा
ठीक आहे. आणि या जरा आरामात या, उशिरा काही यायची एवढी घाई नाही आहे.
का बरं? बरं जातो मग.
नशीब उठलं तर.
या बापा.
हा, काय चिकट माणूस आहे, जरा जागचा हालत नाही. जरा निवांत बसते जरा 5 मिनिटं.
चंपा,
काय ग?
ए बाई, जसं काही भूकंपच झाला एवढी अशी
अगं नाही, जरा निवांत बसली होती, जरा टेकलीच होती. तू काय अचानक इकडं?
अगं काय झालं माहिती का, माझं पण टीव्ही घरी बंद पडलाय.
हो का?
हां, तर टीव्ही लाव ना थोडंसं, सिरियलची पाहायची सवय झाली का मला दुपारची 1:30 वाजेची, 2 वाजेची, 3 वाजेची, असे एका मागे एक राहता ना, मग लाव ना टीव्ही.
बर. हा हा हा. बघ कसं असतं ना, सारखं किती टीव्ही बघणार नाही का? आणि जास्त टीव्ही बघायला चांगला नसतो, नजर कमी होते.
अगं नाही का, मला रात्री बघायला मिळाल्या त्या, मला बघू दे. लाव ना, तरी कमीच बसेल ना.
काय माहिती का, मला जरा बाहेर पण जायचंय ना, तर त्याच्यासाठी पण जरा
मग तू बाहेर जाय, मी टीव्ही लावून पाहते. आता कोण येणार आहे का? भाऊजी बी नाही ना घरी, मग मला आता बघू दे ना जरा. अगं काय झालं माहितीये का, आमचा रिचार्ज संपला का काय झालं काय माहिती, अचानक बंदच होऊन गेलं ते.
हा हा.
आणि आता आहे ना रिचार्ज मारायला ते काय मला फोनवरून जमत नाही, ते केबलवाल्याला फोन करायचा होता, पण तोही फोन उचलत नाही केव्हाचा, आणि ते टाइम होऊन जातोय, माझ्या सिरियल मिस झाला ना, मग मला ते एकदम हे होऊन जातं.
अगं हो का? अगं विसरले मी पण, माझा पण रात्रीच रिचार्ज संपला, रात्री 12 नंतर.
कशाला आता अर्धा तासापूर्वी आवाज आला मला.
अगं नाही ग, कुठे आवाज आला? ते मी चालू करत होते पण.
थांब बरं, मी लावून पाहते.
अगं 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 नाही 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 नाही, तसं काहीच नाहीये. तो टीव्ही पण बिघडलाय आमचा आणि रात्री 12 नंतर रिचार्जच संपला त्याचा.
मग बस गप्पा मार माझ्यासोबत.
बसू ना. आणि तुला असं वाटतं का मी तुला सिरियल नाही बघू देणार? तू तर माझी मैत्रीण, एवढी माझी खास फ्रेंड आहेस तू.
मग जाऊ दे, नाही ना टीव्ही तुझ्या बरोबर गप्पा मारते मग आता.
माझ्या बरोबर.
हा
अगं नाही, आज नको, तू उद्या वगैरे ये ना अशी जरा. हा, उद्या आपण मस्त गप्पा मारूया आणि हवं तर आपण शॉपिंग पण करायला जाऊया बघ.
कधी? मग चल आता तयारी करून आली मी.
उद्या उद्या. हा नाही, आता जरा पैसे नाही आहेत ना, त्याच्यामुळे.
पैसे नाही, भाऊजींचा पगार होऊन 2 दिवस झाले.
हा, 2 दिवस झाले, पण 2 दिवस ते कुठे बाहेर गेलेच नाही ना, मग मटन मच्छी हे ते त्याच्यातच जरा पैसे जे होते ते.
हा पैसे संपले 2 दिवसात.
अगं संपले म्हणजे आहेत, पण मी तुला तेच म्हटलं ना, आपण उद्या प्लॅन करूया जायचा.
जाऊ दे का, नको का आता, चल ना ग. हे बाय टीव्ही पाहू देत नाही, बाहेर चल म्हणते ते नाही. मला नेमकं सांग, तुला घरात काम काय आता?
तुझं आहे ना काजल,
तुला आहे ना झोपायची लई सवय झालेली आहे. दुपार म्हटली का लगेच आणून ताणून द्यायची मस्त पिकी अशी आहे ना.
तुझं आहे ना कसं आहे ना काजल, काही सांगितलं का हुरगा हुर पंढरपूर लगेच तुला जायचं असतं नाही का? लयच तुला घाय असतं कुठल्या पण गोष्टीची. अगं जरा थांब जराशी, आपण जाऊ ना उद्या. मी कुठं म्हणते की नाही जायचंय म्हणून.
मग तो सेल साड्यांचा संपून जाईल,
नाही ग, तो आहे अजून 4-5 दिवस आहे तो. तर
मग काय उपयोग, भारी भारी साड्या जातील निघून आणि मग काय जायचं तिथं उपयोग नाही.
हा हो ना.
हं. लाव ना टीव्ही.
टीव्ही, अगं टीव्ही नाही, ते मेकॅनिकलला आता मी बोलून तो दुरुस्त पण करणार आहे त्याला.
मेकॅनिकल टीव्ही रिपेअरवाला म्हण ना, गाड्या रिपेअर करायला मेकॅनिकल असतो,
हा म्हणजे अगं तोच तो टीव्ही रिपेअरवाला. अगो हो, विसरलीस.
टीव्ही रिपेअर म्हण.
किती हुशार आहेस ना तू. खरंच.
हा हुशार. मग जाऊ दे ना, माझा पण टीव्ही पाहून घेईल काय झालं ते. रिचार्ज संपला का टीव्ही बंद पडला, मग मी काय करते, बसते इथं थोडा आहे, मग तुमचा रिपेअर झाला का मी त्याला घेऊन जाते.
तू बसते?
अगं मग आता टीव्ही रिपेअरवाला येतोय ना, तू आताच म्हटले ना मेकॅनिकल नाही, तो टीव्ही रिपेअरवाला आहे, तो येतोय ना.
हां हां हां.
मग मी बसते इथं, तुमचं झाला का मी आमच्या घरी लगेच घेऊन जाते.
मी काय बोलते, टीव्ही रिपेअर झाला ना का मी त्या रिपेअरवाल्याला पाठवून तुझ्या घरी.
हां हां, मग मीच घेऊन जाते.
अगं तसं नको, तू जा, तू काय माहिती का तू बडबड बडबड करत राहणार, मग तसं टीव्हीकडे लक्ष राहणार नाही कसं.
नाही मी एकदम गपचूप बसते असं.
तू आणि गप्पा बसशील.
हां मी एकदम शांत बसते अशी.
बापरे, मग तर
नाही मी काय करते तू काय करता काय नाही पाहून घेते, पुढच्या वेळेस मग आपला बंद पडला का आपल्याला करता येईल.
हा हेच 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 तू त्याला 100 प्रश्न विचारशील, समजलं ना?
हां नाही प्रश्न नाही विचारणार मी, फक्त अशी अशी बघत राहील त्याच्याकडं, बघत राहील.
काय करू हिचं मी काय समजत नाही मला.
काय करू नये, काय करते माझं.
हा ऐक ना, त्याचं झालं ना, हे बघ तुझ्या बडबडमुळे त्याला उशीर होणार, मग तो तुझ्या घरी उशिरा येणार आणि उशिरा आल्यामुळे तुझी सिरियल निघून जाणार.
हां आता अशा गेल्याच ना, आता तुला लाव म्हणते तू म्हणते बंद पडलाय, मग माझा आहे बंद आणि तुझा आहे बंद, मग सांगू राहिली एकदा बटन तर चालू करून पाय ना.
हा हा टीव्ही बंद आहे. हो नाही नाही, बटनच चालू होत नाहीये.
थांब मी पिन लावून पाहते.
अगं अगं काजल ऐक ना, ते बटनच चालू होत नाही. तर मी विचार केला होता की जरा एकदा नाही का जरा हे आर्थिंग वगैरे पण जरा चेक करेन.
अगं ती बाई लाईट चालू आहे ना ग.
अगं ते मोबाईलचे आहे ग. तुला काय असं वाटतंय काय तू माझी एवढी खास फ्रेंड आहेस आणि मी काय तुला टीव्ही बघू देणार नाही?
बरं थांब, तो माणूस किती वाजता येतोय?
तो वेळच झालाय त्याचा यायचा.
वेळ झाला का मग बस खाली.
नाही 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 नाही, म्हणजे त्याला यायला अगं अजून वेळ आहे ग, वेळ आहे त्याला अजून यायला. तो 15-20 मिनिटांनी येईल. तो म्हणतो तू एक काम कर, ते तुझ्या टीव्हीवरती जी घाण धूळ बिळ असेल ना ती स्वच्छ करून ठेव.
अगं माझी टीव्ही एकदम चकाचक आहे, मला रोजचा कपडा पुसायला लागतो असा, टेबल कपडा हे सगळं स्वच्छ करते मी, असं घाण नाही करत मी. एक काम करते मग बस येतच आहे ना तोपर्यंत चहा ठेव.
नाही नाही नाही, चहा नको. ते मी काय बोलते, मी त्यांना आत्ता साखर वगैरे तेल वगैरे आणायला पाठवलंय, त्यामुळं हां भाऊजींना, तर मग ते घेऊन आले का.
कोण भाऊजी? साखर बी नाही, गुळाचं करवाय
साखर पण नाही आहे, गुळ पण नाही आहे ग. तर ते आले ना की मी तुला चहा साखर वगैरे सगळा गुळाचा पण चहा बनवेन, पण जेवून जा पाहिजे तर संध्याकाळी.
नको बाई मला जायचं.
पण आत्ता तेवढी जा.
हा
हा नाही म्हणजे आता तू गेलीस ना तर कसं जरा थोडं मला आवडतं पण येईल नाही काय ग, म्हणून.
चालली बाई, मरू दे बाय तू लई.
अरे तुला राग नाही आला ना काजल?
मग काय राग नाही आला तर काय आता
अगं अशी काय करतेस, आपण उद्या जाऊ ना मार्केटमध्ये.
मग बस म्हणते का मग बस. आता तू तर म्हणते राग आला, मग राग आला होता तर आता बसते मग.
कसं येईल करू नाही. तू जा, मी तुला फोन करते टीव्हीवाला येऊन गेला की. हा निघ आता, तू निघ आता, नाही अडवत.
अगं किती उठवते बसवते ग मला तू.
अगं आता मी तुला नाही अडवत, जा तू जा.
मग आल्यावर पाठवून दे माझ्या घरी.
पक्का.
पाय बर का.
हा हा.
काय बाईची कटकट आहे.
बापरे, निघतच नाही कधी घरात आली की. छे, हा कुठे राहिला आता? फोन केलाय कधीपासून, 12 वाजायला आले, कधी येणार हा? शे.
आहे का?
आलास तू?
हं?
अरे काय किती वेळ.
अरे मग आता.
बस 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 बस. मी काय सांगते, कोणी पाहिलं बिलं नाही ना?
नाही नाही.
नाही ना? इतका वेळ का केला नाही यायला?
अरे मग तू अर्जंट फोन केला, मला वाटतं त्या माणसं घरात राहतं काय.
अरे बाबा काय तो माणूस पण निघता निघत तिला कसं मी घालवलं, ती मैत्रीण आली तिला पण मी घालवलं. केव्हापासून तुझी वाट बघते, 12 वाजून गेले. तू सांगितलं होतं लवकर ये म्हणून.
तरी मी तुला सांगितलं होतं, पण तू इतकी मूर्ख आहे, मूर्ख बाई, कशाला हा नवरा करायचा का तुला? सगळी मी तू व्यवस्था करत होतो ना तिथे.
हो ना, माझं चुकलं, पण आता मी काय करू? आता माझ्या गळ्यातच ते लोणं राहिले कायमचं.
मी ना तुझ्यावर इतकं प्रेम करायचो त्या टायमाला, पण माझं प्रेम कमी होत चाललं आता.
काय कमी होत चाललं? जेव्हा मला लग्नाची मागणी आली त्यावर तू आलास का मला मागणी घ्यायला?
मग
हां, तेव्हा तू मुंबईला गेला होतास.
हं? हं?
मग ती येसपर्यंत मी वाट बघितली ना तुझी.
येणार होतो, पण तो मामा होता ना तिथे, मी त्या मामाला भेट होतो, त्यांनी का आपल्याला एकदा पकडवलं होतं मकाच्या वावरात, त्याच्यामुळे मी घाबरायचो.
काय घाबरायचं? तू तू बरोबर वेळेला आला नाहीस ना, म्हणून मला त्या म्हाताऱ्याशी लग्न करावं लागलं, समजलं ना? आणि माझ्या माझ्या आयुष्याची मी वाट लावून घेतली.
काय रे, काय होतं का त्याची त्यांना?
काय होतं त्याचं त्याला?
हं?
नाही, बाकीच्या गोष्टी त्याला खूप साऱ्या होतात ना.
हं.
त्याचं नरडं दुखतं, त्याचं अंग दुखतं, त्याचे हातपाय दुखतात, कंबर दुखते, डोकं दुखतं, काय ना काय दुखतच राहतं त्याचं. माझा तर पस्तावा झाला त्याच्याशी लग्न करून खरंच.
बाकी काय? काय रे, मी काय म्हणतो, बाकी काही नाही का?
ते आता तुला काय सांगू पाहिजेत मी?
राखून ठेवले ना आपल्याकरता?
हो, सगळं राखून ठेवलंय, सगळं राखून ठेवलंय ना.
हं? हं? हं.
असा आलायस, आरामामध्ये बसलायस, काहीतरी माझ्याशी व्यवस्थित बोलायचं, काही घेऊन पण आले. नेहमी तर गजरा बिजरा घेऊन यायचा, बांगड्या घेऊन यायचा, आता ते तर तू विसरूनच गेलास.
पिशीत सगळं आणलं पिशीत, जरा लोड लोड नको घेऊ.
ह्याच्यामध्ये?
तुला ते लागत होतं ना मोबाईलला?
हा हा, काय रे, काय पर्स पण आणलीस मला?
काय काय लागत होतं? पॉवर बँक म्हणते मी. मग पॉवर बँक आणि ते आणले सगळे.
हा, वाव, खूप छान आहे रे हे.
हां हां.
अजून काय आणलेस? पॉवर बँक आणली?
मग त्याच्यातच आहे खाली सगळं आणले.
कुठे? खरंच?
तू जेवढं सांगितलं ना तेवढं कमी ना, तेवढं वस्तू सांगितलं तेवढं आणलं मी.
किती चांगलं आहेस तू खरंच की काय.
हां हां.
अरे मिळत नाही रे मला. हाय हाय हाय, वा वा, कवर पण आणलेस काय?
सगळं सगळं.
वाव, खूप छान आहे हा.
1900 रुपयाचे पॉवर बँक.
काय बोलतोस, 1900 रुपये?
हो हो. हं. किती किती मोबाईल चार्जिंग काय?
एवढा खर्च केलास तू माझ्यासाठी.
मग कोणासाठी करणार?
पण मला काही खाऊ नाही घेऊन आलास तू.
मग मला एक वाटते, म्हणजे मी लय जीव लावतो तुला, तू माव प्रेम करते, पण म्हातारा काय करतो का काय तुला, मला ती जा लय दाग पडत.
हम्म. तू कशाला टेन्शन घेतो? तू कशाला मला काय करा, त्याला काहीतरी करण्यासाठी त्याची आहे का तशी हालत, असं वाकून वाकून चालतो तो. हा, आणि तो काय करणार आहे मला?
काय काय म्हाताऱ्याला तर चल राहतो रे.
अरे काय काय लोकांना राहत असेल, पण माझ्या म्हाताऱ्याला नाही ना, माझ्या नवऱ्याला नाही राहत तसा काहीच.
पाहिन एखाद दिवस.
बरं ऐक ना.
मी पाहिन तसलं तरी शाबीत आहे का काय?
म्हणजे
शाबीत तसलं तरी आहे का काय, मी सगळं उचकून पाहिन.
तुझं तर नेहमीच असं काय ना काय काय ना काय तू बोलत असतोस.
मग काय बोलू नका मग तुझ्या संग नाही बोलायचं, कोणा संग बोलायचं? तुझ्या संग नाही बोलायचं, कोणा संग बोलायचं?
<laughs> हा नाही, माझ्याबरोबर बोलायचं तू. आणि तू आता मला पहिल्यासारखं जसं प्रेम करतोस ना, बस तसंच करत राहा कायमचा.
तसंच राहीन.
हा.
पण या बाई त्याला हात नाही लावून द्यायचा, त्याला बाकी सगळं कर.
अरे तो नाही येत माझ्याजवळ. तो रात्री जेवला ना, जो लुढकतो ना तो झोपूनच जातो डायरेक्टली.
मग तुला तुला कसं कसं
अरे मी तुला तुला विश्वास नाही का माझ्यावरती?
नाही, थोडं मागं तुला एक दिवस करमत नव्हतं माझी, एक दिवस एक दिवस तू मला भेटायची, मी तुला भेटायचं, तू मला भेटायचं, मी तुला भेटायचं.
मी सांगते ना तुला सारखं सारखं. हम्म. हो, ते दिवस आपले किती छान होते ना, किती एन्जॉय करायचो आपण त्यावेळेला.
हं? हं? का रे, तुझ्या लक्षात आहे का एक दिवस आपण मकाच्या वावर दिवसभर थांबलो होतो दिवसभर?
हा. हो, आठवते मला, आठवते आठवत आहे.
हं? हं? आपल्याला पाणी नव्हतं प्यायला, पण आपण येळभर निघालो नाही. सकाळी 8ला घुसलो होतो, संध्याकाळी अंधार पडला मकाच्या बाहेर निघालो.
हो. ते पण मामाचा आवाज आला म्हणून.
हां, मग त्याच्यामुळेच आहे ना, त्यानं आपल्याला मला पाहिलं होतं.
बापरे,
मी सामने तो मला नाही का मला मी तो मला म्हण मी त्याला कापून टाकीन, त्याच्यामुळे मी थोडं घाबरतो.
ही सर्व आहे ना तुझी चुकी आहे, समजलं ना?
काय की हं, हं.
तू इतका वेळ तिथं जर नसतास ना तर त्यांनी पकडलं नसता.
हां,
तरी मी सांगत होते बापा लवकर जाऊ लवकर जाऊ, तिन्ही सांजेचे, पण तुझं काय ऐकतच नव्हतास तू बिलकुल पण.
तू आडावाडा करू लागली मागून.
काय ऑर्डर करायला लागली तर मला उशीरच किती झाला होता जाण्यासाठी, मग आरडाओरडा करून काय करू मला सांग बघू.
हं. आणि तू मला चावली, मला मी जागून उठलो, त्यानं बरोबर आवाज ओळखला.
मी असं काही केलं नाही, तू उगाच जास्तच जरा बोलतोस. उशीर झाला होता म्हणून तुझ्या ती ओरडत होती आणि माझ्या आवाजाने तो आला तिथे.
बरं ते येणार आहे की नाही ते बारकं तिकडे थांबणार आहे.
हा, हो तो येईल ना मग काय. बरं ऐक ना, मी काय केलं माहिती आहे का, मी सांगितलं की तू हे आपलं TV repair करण्यासाठी तू आलायस म्हणून असं सांगितलं मी.
आता आहे ना, आता TV, दुसऱ्या टायमाला फॅन, तिसऱ्या टायमाला कूलर, तिसऱ्या टायमाला वॉशिंग मशीन.
हां, वॉशिंग मशीन आहे. हम्म.
हां, फक्त तो काय करायचं, ते बटणं बंद करून, त्याला काही कळत नाही, बटणं बिटणं बंद करून टाकायचे आणि मग सगळे रिपेलचं निमताना.
हां.
बरं टीव्हीला काय होईल ना?
हम्म. टीव्हीला काही झालं नाही, TV आहे व्यवस्थित, चालते व्यवस्थित.
हां हां.
हां, माझी मैत्रीण पण आली सिरियल बघायला, तिला पण निपटवली मी इथून.
बरं मी काय म्हणतो, मी चालू करू नको TV.
चालू करून.
एखाद्याने जर आलंच पाहिलंच तर म्हणा रिपेअरवाला आलता.
हा आयडिया चांगली आहे ही.
हां, बरं आपण इकडे बसले, TV बंद आहे मध्ये इकडं काय गप्पा चालू आहे?
दिमाग आहे तुला अजून.
चाल मला कसं कसं दाखव.
तिथून चालू करते बटन. हां हां, थांब, नो सिग्नल आले, थांब जराशी, आता चालू होईल.
ते झालं चालू ते.
चालू झाली?
रिमोट लगेच चालू आहे ते आता.
हे घे ना मग रिमोट.
झाली नाही चालू तर काय करायचं?
झाले ना? ठीक आहे, बसून घेऊ चल आपण पटकन.
टीव्हीचं नेमकं होतं आपल्याला.
बस. हा, ते तर झालंच. म्हणजे कोणी आलं ना आपचूक सांगायला की बाबा रिपेअरवाला आला होता म्हणून.
हं, हं. बरं मी काय म्हणतो, टाइमपास गप्पा कवर.
हां.
मी का लावलं पाहुणा का लावला? किती दिवसाचा उपाशी पाहुणा, किती दिवसाचा उपाशी?
पाहुणा? तू काय पाहुणास का माझ्यासाठी?
तुमच्या घरात पाहुणा आला ना मग.
काय बाबा तुझं पण कधी काय सुचन, तुला कधी काय बोलशील सांगू शकत नाही खरंच. हं? बरं ऐक ना, तुला काही जेवण खाऊन काही करायचं आहे का? नाही? मग
तेच
तेच तेच काय तेच?
आपण पहिलं करायचं.
तुझं तर नेहमी रे, कधी पण तुझं काय असेल ना की तुला तेच हवं असतं. तुझ्या तर तेचमुळे ते मामाने सगळा घोळ केला आणि दूर झालो आपण, समजलं ना?
चल चल मागं चल.
मागे जायचं?
चल ना.
अरे पण मी काय सांगते, तू आलास तर आलास उशीर आणि त्याच्यामध्ये पण आता आतमध्ये जायचं म्हणतोयस तू का, आता काय बोलू मी तुला. ये.
वहिनी
हा थांब, तू नको.
काय करते? कुठे गेले काय?
हा कोण?
कोण म्हणजे तो नाव,
ओळखले का?
हा
तो नवरा कोण?
बाबूरावला नाही ओळखलं का?
हा ओळखलं ना, ओळखलं ना.
ते म्हणजे कोण आहे म्हणजे?
अहो तसं नाही,
डोळ्याचा बा, तो डोळ्याचा काय बाद झाला काय?
झोपले होते ना, त्याच्यामुळे जरा हे झालं जरा डोळ्यामध्ये.
हा का?
पिशी कोण आणली?
हा हा पिशवी माझीच आहे ही.
ये तिकडे.
नवीन.
ये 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 कोण आहे, कोण आहे?
अच्छा.
हा
अरे
चेन चेन का बंद
नाही नाही
हा काय?
करायला?
अरे हा चेन लाईट आलाय.
नाही, ते अहो ते आतला फॅन नीट करायचा होता
फॅन फॅन
मग चेन उघडी करू का?
आतला. अहो
नाही नाही, वर चढलो होतो ना, पॅन्ट गुतायची ना ते.
हा.
अच्छा मेकॅनिक आहे का?
हां
बरं बरं
हा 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 हा
टीव्ही रिपेअर करायला आलता का फॅन?
हा, झाली तुमची टीव्ही चालू.
हो हो
झाली का?
हां, 350 रुपये झाले.
हा हा
मग तिचे काढून घ्या.
हा, एक किट टाकलं तिला, मग लगेच चालू झाली असं.
हा.
बरं.
हा हो
बाबूराव पण मला हे काही कळालं नाही मग.
हा? काय?
हा टीव्ही रिपेअर करायला आला होता
हा.
बस.
आणि मग फॅनकडे काय गेला बरं?
नाही
फॅनकडे.
हा, फॅन तर चालू होता आमचा.
नाही ना, ते फॅन आहे ना, आवाज येतो होता, आता आवाज नाही.
हा
नाही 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 नाही,
अहो भाऊजी, इलेक्ट्रिशियन म्हटले होते सगळ्याच गोष्टी रिपेअर करतो ना तो.
हा
सगळं चेक करून जातील आहे ना?
आणि पण मग चेनचा काय संबंध?
हा हा
चेनचा काय समज तिकडे?
मी वर चढलो पॅन्ट काढून, पॅन्ट मग फॅन वर आहे ना,
हा हा
मग पॅन्ट वर चढायचं काय समज?
पॅन्ट काढून वर चढला होता वहिनी.
वर चढलं का?
हा
फॅन पाहिला
वहिनी वर चढला होता.
हा नाही नाही, अहो
ए अरे ए बाय, सांग बरं का.
भीत ना त्याच्या.
स्टुलावर चढला होता तो वर, असं सांगतोय.
मग चड्डी काढू काय चढला?
शेवटी काय शेटीचा काय संबंध?
अहो चटी ना, चटी ना, ती काय व्हायची, हा चटी गळायची
गळत होती का?
हा त्यामुळे मी बाहेर होते
दिली.
मग वर करायची ना अशी
त्याच्यासाठी.
अहो ऐकू घ्या, ती ना एक हातानं मला लावून धरायला लागती आणि एक हातानं वर ना, त्यापेक्षा सोडून ठेवली.
माझी वर कुठे आणायची राहायची?
ते फॅन रिपेअर केला, आता आवाज येणार फॅन तो
पाच सोडून दाखव. उभा राह, उभा
दाखव थोडं एकदा मला.
नाही गळत नाही
राह.
थांब थांब.
बाय माणूस नका, बाय माणूस लाज
हा
बरं
वाटते.
हो हो हो.
ते कुठे होता?
हा हा, ती इकडे होती, बाहेर होती.
तिथं मधूनच निघली.
ते आता मजुरी झाली बाहेर.
नाही नाही, ती म्हणे झालं का, झालं का, म्हणलं झालं.
नाही नाही, मी चेक करायला गेले आणि तेवढं तुम्ही लोक आलात, असं झालं.
केलं फोन चेक?
तो काय केला कस काय होतं?
हा हा आता व्यवस्थित फॅन पण चालू आहे आणि कूलर पण चालू आहे व्यवस्थित आपला. हा आणि टीव्ही पण व्यवस्थित आहे आपला.
म्हणजे कूलर दाखवला त्याला? कूलर दाखवला?
कुठला कूलर?
तू तर म्हणजे कूलर आहे.
ते कसं आहे, ऐक मी
कुठला कूलर?
हा?
कुठला कूलर?
काय म्हणतो पाहुणे, मी जर आलो ना विजेटला आलो ना, मी सगळं उरकून जातो.
हा
कारण कसं माहिती आहे का, आता परत तुम्ही टीव्ही रिपेअर झाली, फॅन गेला, फॅन झालं, कूलर गेला, कूलर झालं, मग त्यापेक्षा ना आलो ना
हम्म.
मग सगळं चेक करून जातो बा
सगळं सगळं.
एका एका सारख्या.
बाबराव. सगळं चेक करून जातो एका.
हा ना?
हा, तुम्ही निघा आता, निघा. हा.
खूप आड राहते मला, खूप आड.
नाही नाही, थांबा ना, आम्हाला न्यायचंय.
थांबा ना.
बघा हो, खूप आड.
चहा ठेव त्याला, चहा ठेव.
चाय
हा
मग मग
चाय पिणार का तुम्ही?
नाही, चहा नका, चहा नका, चहा.
हा.
का चहा उलटा होता काय?
आता मागच्या घरी चहा घातला ती त्यांचं आहे ना, त्यांचे फॅन आणि
हा.
हा.
ते कूलर आणि ते वॉशिंग मशीन रिपेअर केलं.
हा हा का?
हो.
चायला हुशार मॅकॅनिक दिसतो.
हा, हे बघा ना.
आईला कुठे शिकला रे तू?
मी कोर्स केले, ITI केले, ITI.
अच्छा अच्छा अच्छा, ITI करले.
आ-
कुठे
हो, ITI.
आ-
शिकला?
हां, मी तिकडे होतो, गुजरातला होतो.
कुठे शिकला? गुजरातला?
मग फॅनचे ITI करले, टीव्हीचे ITI करले?
सगळं सगळं.
मग दोन्ही अलग अलग वस्तू आहे ना.
नाही, फॅन माझ्याकडे रिपेअर करून घ्या, मिक्सर करून घ्या, फॅन घ्या, परत एक वॉशिंग मशीन घ्या, परत फ्रीज रिपेअर करून घ्या.
हा हा हा, ठोकून घ्या बाय तर. का बाबराव,
हां,
हा, बाहेर टोकून घ्या.
बाय तर ठोकून घ्या.
नाही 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 नाही, तेवढं पापी नाही, पापी नाही.
नाही.
अहो काय ठोकून घ्या,
तुमच्या जवळ पाप लागत, पाप पाप लागतो.
भीतीचे फॅन ठोकून घ्या.
हा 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 हा.
हा, असं
हा मग तेच.
आंटीला वर छत्री ठोकू, छत्री
वर टोका. हा.
हा छत्री ठोकून घ्या.
ठोकतो, वर जाऊन ठोकतो मी, वर जाऊन.
मग ज्यांना हाऊस गेली त्यांना करूनच घ्यावा.
नाही नाही, आबा ते काय होतं आता या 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 मॅडमचा फोन आला
हम्म.
हो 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 हो.
बरं बाबराव,
म्हणा आमचं.
हं.
चला ठीक आहे, आपण तो मोबाईल लावला होता त्याच्यामध्ये पाहू बरं काय काय दिसतं.
मोबाईल आहे बरं इकडं. मोबाईल आहे बरं.
काय मोबाईल?
ये मोबाईल लावून गेलतो ना,
त्याच्या आईला हेच शिका.
म्हणजे तुम्ही
रेकॉर्डिंग करेल ना तो.
रेकॉर्डिंग झाली ना सगळी?
रेकॉर्डिंग पाहिजे आता, ऐक ना.
म्हणजे तुम्ही कॅमेरा लावलेला?
हा हा, त्यांनी सांगितलं होतं
हा.
म्हणे आजकाल म्हणे.
तुम्ही जावा, तुम्ही जावा तुम्ही.
नाही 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 नाही.
नाही नाही, थांब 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 थांब.
हा ना, ते खाली चड्डी सोडली तर जरा पॅन्ट बसवायला. मग तो का पाहतो ना तुम्ही.
अहो, तुम्हाला जसं वाटतं तसं का
बाबा बाबूराव हा तर आवडून राहिला होय नाही काय नाही करू राहिला.
नाही, इकडे
काय?
नाही
द्या, इकडे द्या, इकडे.
हा?
बाबा तू काय बोलू राहिला?
नाही नाही, आवळाचं काय विषय?
अरे काय
डायरेक्ट आवळ आवळ करू राहिला.
काय आवडतोय?
मी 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 जेवण करून येऊ का?
नाही नाही वहिनी थांब, वहिनीच गाणं आवडून
काय आवडतोय?
कोणत्या ते स्क्रू आवडतो, स्क्रू.
राहिला. इकडे सोप्या बसून वहिनीच आवडून राहिला.
कोणत्या?
ये ना.
नाही नाही, नाही, कुठं?
या का इडच बसेल, इडला सीन आहे,
एका इकडे पाहिजे पाहिजे पाहिजे.
हा का?
इडला सीन आहे, आबाय ना आबाय ना, इडला सीन.
पाहून घ्या ना, पाहून घ्या ना.
अहो दुसऱ्या जाऊ, दुसरा कोणता?
हा तुझ्या म्हणे टोपीवाला
दुसरं.
बाई तू काय डोळे दाखय, डोळे दाखय नीट पाय.
सफेद कपडे वहिनीचे.
अहो अहो, मी काय बोलते, मी काय बोलते तो
वहिनी लय भारी दिसू राहील पण तू याच्यामध्ये लय भारी दिसू राहिले ना.
लय भारी दिसतो का याच्यात? या बाबा
आम्ही
हा
बाबा बाबा.
आम्ही बसलेलोच होतो फक्त, बाकी आहे की नाही हो?
हा का? मागं जाऊ काय केलं मग?
आ?
मागं सीन दाखव.
मागचा सीन? कुठला मागचा सीन?
मागचा सीन दाखव. हा हा.
नाही मागच्या नाही, मध्ये दरवाज्यात गेले ते. हा, तेव्हा आपण घुसलो ना.
दरवाजामध्ये काय पण तुम्ही बोलताय का एक्स्ट्रा?
घुसते की मग गेलं, आपण घुसलो.
हा, अक्कल नसल्यासारखी, बेअक्कल नीच.
हम्म. आपला कोणता टीव्ही बिघडला तो?
हा, तुम्हाला माहिती नाही का हा टीव्ही बिघडला ते?
टीव्ही चालू आता.
बर का वहिनी,
अरे म्हाताऱ्या बटाटा डोळ्याचा हा टीव्ही बिघडला होता ना.
ए
हा, लक्ष कुठे आहे तुमचं?
काय म्हणते? काय म्हणते? काय म्हणते?
हो
काय म्हणते म्हणजे?
वहिनी, ओ वहिनी,
हो हो, मार मार नको,
काय म्हणते म्हणजे काय?
या पट.
हो मार मार.
अरे
हा, जा जा, तुम्ही निघून जा.
काय म्हणते?
वहिनी 2 मिनिट 2 मिनिट बरं का वहिनी, इकडे बघा.
तुम्हाला माहिती नाही का टीव्ही रिपेअर करायचा होता ते? हा.
हा?
तुमचे हे प्रकरण आहे ना आम्हाला भरपूर दिवसापासून माहिती आहे, पण आम्हाला पुरावे सापडत नव्हते बरं का, पुरावे सापडत नव्हते.
हा? हा.
मग त्यांनी ते सगळं पाहून घेतलं, काय काय नाही ते सगळं हे करून घेतलं बरं का.
आणि मग ते म्हातारा
अहो पण
हम्म.
नवरा नाही का?
हा
ऐका ना, पण
हा, करीत नाही का म्हातारा नवरा करीत नाही हाऊस मौस?
म्हणून नवताराने बोलवलं होतं का? नाही नाही मग
तसं काही नाहीये. बघा, तुम्ही जसं समजता ना तसं.
वहिनी लाज वाटते का आमच्या खानदानाची लाज खराब केली?
त्याचं लय भारी होता का? त्याचं लय भारी होता का?
हा काय आहे तुम्हाला चाळे करताना लाज नाही वाटू राहिली का काय?
हा काय लय वाटत हे काय?
हा
पण तुम्हाला लाज वाटत नाही का तिथे कॅमेरा लावायला?
विषयच नाही आम्हाला, आमचं ते त्यांनी सांगितलं मला, मग पकडायचं होतं आम्हाला.
आम्हाला पकडायचं होतं ना, आम्हाला पाहायचं होतं.
मग मला डायरेक्टली विचारायचं होतं ना, कॅमेरा
काय विचारायचं?
तुला काय केलं विचारायची?
लावायची काय गरज होती? हा तेच ना,
हा
नाही
तो तुम्हाला बायकोची इज्जत किती प्यारी आहे ते मला समजलं आता, समजलं ना?
हा का?
हा वहिनी असं करणं चांगलं नाही आहे.
तो पेर देतो का मग? हा
चांगलं वाटतं की असं पोरं सोरं झाले. हा मग
मला फॅन वर चढ नीट करायला वर चढला होता चेटी काढून.
आम्ही सगळं ऐकत बी होतो आणि प्लस रेकॉर्डिंग बी होत होते.
हा आणि चेन लाईट बाहेर आलाय.
हा
हा काय नाही
हे बघा, मी तसं काही केलं नाही, समजलं ना? तुमच्यासारखी फालतू नाटकं मी करत नाही, समजलं ना? बायकांवरती डोळे असतात तुमचे.
बरं मी बरं
म्हणून तो मला काढून दिलं घराच्या बाहेर.
म्हातारा झालाय पिकला पान तरी.
वहिनी ऐका ना आता, ऐका ना आता सगळं झालं, रेकॉर्ड झालं सगळं, चूक मान्य करा.
हा हा
हा हा का?
हा चूक मान्य आहे माझी मला.
मान्य आहे का आता?
हो मान्य आहे.
हा निघा मग आता, निघा मग आता, आता
निघा बा आता घरी
निघा म्हणजे
निघा आता,
निघा
कुठं निघू?
पिशवी भरायची निघायचं.
आता पिशवी भरायची निघायची.
माझं घर आहे,
हा
हा हा
मी का निघू?
हा होतं होतं.
मी का निघू कुठं?
चूक मान्य केली तू आता
हा
हा आवरा आता.
कमी उद्योग केले म्हणून नाही बस संपला
पोलीस स्टेशन मध्ये एवढा पुरावा सफिशियंट
पोलीस
विषय.
आहे, काफी आहे.
स्टेशन?
आणि मग
भाऊजी तुम्ही असं काही करू शकत नाही.
कंप्लेंट बी करेल
हा
हा तो भाऊ आहे भावाला
नाही केलं. हा
ऐका ना, माझी चुकी झाली, प्लीज.
म्हणून तो मला घराच्या बाहेर काढलं होतं ना.
नाही सकाळ चुलत चुलत जरी असलं तर भाऊचे भाऊ भाऊच राहा.
ऐका ना, ऐका ना, माझी चुकी
नाही नाही
त्याला आणणार, त्याला आणणार, हे
झाली.
हा येड्यात काढलं ना मग तुला काय
आणणार. हा मला काढून दिलं घराच्या बाहेर.
बरं ऐका ना,
वाटलं शिकेल नाही, पण बाकी शिकेल ना जरी नवरा शिकेल नसला तर.
आणि काजल वहिनीला सुद्धा टीव्ही पाहायचं आलं बरं.
मग
तुझाही बरं रिपेअर झाली का ये बरं.
हा मी काजलला विचार, तिला सगळं माहिती आहे.
आणि हा हा तिनंच सांगितलं आम्हाला बर का, तिनंच सांगितली.
हा इकडं वय पिशी घेतो आणि पिशी दर दर नीट जाऊ द्या.
ही मॅकॅनिकची पिशवी ना, हा ही बी घ्या आणि तुझी बी आवर आता.
तो आली बॅ पुढे
ऐका ना, मी काय सांगते, माझी चुकी झाली आता.
हा हा नाही काय नाही.
ऐका ना, तुम्ही असं काय करताय?
राईट लेट
मी लग्नाची बायको आहे, तुम्ही असं काय करताय?
तू बर का वहिनी एका दिवशी त्याला मारशील, विष टाकून मारशील तू,
गेली गेली मारशील तुम्हाला नको.
नाही, मी तसं नाही काय करणार.
करशील.
म्हातारा नवरा करेल तो. ठीक निघ लवकर.
हा म्हातारा नवरा आहे, करा जाखण करा.
थांब लवकर निघ
निघा.
ऐका ना, एवढ्या वेळेला चुकी मान्य करा ना माझी.
निघ. ए काय रे निघ ती
नाही नाही काय नाही.
म्हणजे निघते, मी निघते.
निघ यायच्या आवतासाठी.
बरं का, बरं झालं या आपण सांगितलं बाबूराव, नाही तर हिनं मारून टाकलं असं तुला.
हा नाही मला संपवलं होतं एखादा कोण मग या अशा कारण जगातल्या अशा घटना घडल्या बायकाने नवरे मारून टाकले मग.
हा मग आणि काय करते असे लय गाठण्या काढल्या, मारून कुठं फ्रीजमध्ये भरून ठेवत्या, कुठं घरात दाबी त्या.
हा त्याच्यापेक्षा नको बाबा, बरं झालं पकडलं आपण आणि गेले ते ते निघून गेले, त्याने मान्य केलं.
हा बरं बरं एक काम कर, ते पोलीस स्टेशनला कळवेल ना आता, ती कंप्लेंट फायनल करून देऊ नोटीस त्यांना म्हणा फायनल करा म्हणा आता.
हा फायनल करू. हा हा चाल भाऊ
चल, पहिले ते काम करू. हा पुन्हा ये नाही शाळेला उपाधी केला तर आपल्या गळ्यात येईल.
मग ते.